Prem developers and construction Jat. आनंदाची सुरुवात करा आजच आपल्या हक्काचे घर, प्लॉट बुक करून. संपर्क कृष्णात कोळी सर, मोबाईल नंबर चौऱ्याण्णव तेवीस एक्क्याऐंशी शून्य दोन शून्य आठ, त्र्याहत्तर त्र्याहत्तर सहासष्ट शून्य आठ अठ्ठ्याऐंशी. आपण पाहत आहात जत मराठी न्यूज. हिवरे, तालुका जत. स्वच्छतेचा ध्यास आणि पाणी जिरवण्याची नवी वाट, गाव विकासाला मिळाली नवी गती. हिवरे ग्रामपंचायतीने स्वच्छता अभियान आणि पाणी अडवा पाणी जिरवा या दुहेरी मोहिमेचा ध्यास घेत गाव विकासाला नवे वळण दिले आहे. ग्रामपंचायत टीम, ग्रामस्थ आणि स्थानिक पदाधिकाऱ्यांच्या सामूहिक प्रयत्नातून हिवरे गावात स्वच्छतेची चळवळ जोमाने राबवली जात असून जलसंधारणाच्या कामामुळे पाण्याची पातळी वाढण्यासाठी महत्त्वाचे पाऊल उचलले जात आहे. गावातील सर्वांसमोर आदर्श उभा करत स्वतः श्रमदान करून जलसंधारण करत गावाचा विकास म्हणजे आपला विकास हे दाखवून दिले आहे. या उपक्रमात सरपंच अशोक चौगले, ग्रामसेवक पल्लवी कोरे, उपसरपंच पांडुरंग भंडे तसेच सदस्य प्रमोद कचरे, भागवत शिंदे, प्रकाश भंडे, हौसाबाई सोलनकर, जगुबाई बंडगर, सजाबाई भोसले, स्वाती पारसे, भागाबाई पाटील यांनी सक्रिय सहभाग नोंदवला. ग्रामस्थांचाही उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाल्याने संपूर्ण उपक्रम अधिक प्रभावी झाला आहे. गेल्या काही महिन्यांपासून जलसंधारणाची कामे, गटारी स्वच्छता, कचरा व्यवस्थापन, पाणवठे स्वच्छता, सार्वजनिक ठिकाणी स्वच्छता मोहीम यामुळे हिवरे गाव स्वच्छ, सुस्थिर आणि जलसमृद्ध गाव बनण्याच्या दिशेने जलद गतीने पुढे जात आहे. हिवरे गावातील पदाधिकारी, सोसायटी संचालक व सर्व मान्यवर यांच्या सहकार्यामुळे मुख्यमंत्री पंचायत समृद्धी अभियानात हिवरे ग्रामपंचायत उत्तम कामगिरी करत असल्याचे कौतुकास्पद चित्र दिसत आहे. गावाच्या प्रगतीसाठी सर्वांनी एकदिलाने केलेली ही कामगिरी हिवरे गावाला आदर्श गावाच्या दिशेने नेणारी ठरणार आहे. जत मराठी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.